केदारनाथ धामला जाणाऱ्या हेलिकॉप्टरचा अपघात झालाय. आर्यन एव्हिएशनचं हे हेलिकॉप्टर गौरीकुंड सोनप्रयागच्या जंगलात कोसळल्याची माहिती आहे. तर या दुर्दैवी अपघातात आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झालाय. या दुर्दैवी हेलिकॉप्टर अपघाताबद्दल उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी दुःख व्यक्त केलंय. एसडीआरएफ, स्थानिक प्रशासन आणि इतर बचाव पथकं मदत आणि बचाव कार्यात गुंतलेली असल्याची देखील माहिती त्यांनी यावेळी दिली. तसंच सगळ्या प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी बाबा केदारकडे त्यांनी प्रार्थना देखील केली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तराखंडमध्ये झालेल्या हेलिकॉप्टर अपघातावर तीव्र दुःख व्यक्त केलंय. या दुर्घटनेतील मृतांमध्ये महाराष्ट्रातील तीन जणांचा, तीन भाविकांचा समावेश असल्याचं त्यांनी नमूद केलं. मी शोकाकुल कुटुंबांप्रती माझ्या सखोल संवेदना व्यक्त करतो. या अपघातामुळे बाधित झालेल्या सगळ्यांच्या पाठीशी उभा आहोत. ओम शांती, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. राजधानी दिल्लीत पावसामुळे उष्णतेपासून काही प्रमाणात दिलासा मिळालाय. भारतीय हवामान विभागानं पुढील काही तास दिल्ली एनसीआरमध्ये मोठ्या प्रमाणात वारे वाहण्याचा देखील इशारा दिलाय. गेल्या काही दिवसात दिल्लीतील तापमान चाळीस अंशांच्या पार गेलं होतं, त्यामुळे नागरिकांना प्रचंड उकाडा सहन करावा लागत होता. मात्र आता पावसामुळे उकाडा कमी झालेला असल्यानं नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. आधार कार्ड मोफत अपडेट करण्यासाठी एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. U I D A आयनं काल ही घोषणा केली आहे. आधार कार्ड मोफत ऑनलाईन अपडेट करण्याची अंतिम मुदत चौदा जून दोन हजार पंचवीस ही होती. त्यामध्ये आता एका वर्षाची वाढ करून ती चौदा जून दोन हजार सव्वीस करण्यात आली आहे. त्यामुळे पुढील वर्षभरामध्ये नागरिकांना आधार कार्ड मोफत अपडेट करता येईल. यासंबंधीची माहिती U I D A आयनं एक्सवर पोस्ट करून दिली आहे. आधार कार्डसाठी ऑनलाईन कागदपत्र अपलोड करण्याची सुविधा चौदा जून दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यात आली आणि याचाच फायदा लाखो आधार क्रमांकधारकांना होईल. ही मोफत सेवा मध्य माय आधार पोर्टलवर उपलब्ध आहे, असं U I D A आयनं पोस्टमध्ये म्हटलंय. ब्रिटनच्या अत्याधुनिक एफ थर्टी फाय बी लढाऊ विमानानं रात्री केरळमधील तिरुवनंतपुरम विमानतळावर आपत्कालीन लँडिंग केलं. हे विमान ब्रिटिश नौदलाच्या H M S Prince of Wales युद्धनौकेशी संबंधित आहे. इंधनाअभावी आपत्कालीन लँडिंग करण्यात आल्याची माहिती आहे. एफ थर्टी फाय बी हे एक अत्याधुनिक विमान असून शॉर्ट टेक ऑफ आणि व्हर्टिकल लँडिंग करण्याचं त्यात तंत्रज्ञान वापरलं जातं. हे विमान इंधनाअभावी मूळ विमानतळावर परत जाऊ शकलं नाही आणि त्याला तिरुवनंतपुरम विमानतळावर उतरणं भाग पडलं. ब्रिटनच्या संरक्षण मंत्रालयाने मात्र अद्याप यावर अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. सध्या भारतीय विमान कंपन्यांच्या ताफ्यात चौतीस बोईंग सेव्हन एट सेव्हन ही विमानं असून त्यापैकी आठ विमानांची तपासणी पूर्ण झाली आहे. उर्वरित सगळ्या विमानांची तपासणी तातडीनं पूर्ण केली जाईल, अशी माहिती केंद्रीय विमान वाहतूक मंत्री नायडू यांनी दिली आहे. तर अपघातग्रस्त बोईंग ड्रीमलायनरची तपासणी यापूर्वी जून दोन हजार तेवीस मध्ये झाली होती. पुढील तपासणी डिसेंबरमध्ये होणार होती, त्यापूर्वीच ते कोसळलं. त्यामुळे एअर इंडियाच्या ताफ्यातील अन्य नऊ बोईंग विमानांच्या तपासणीचे आदेश देखील आता देण्यात आले.
बारा जूनला अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झाला, ज्यात एक दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला. दरम्यान तुर्कीने आता या अपघातावर प्रतिक्रिया दिली आहे. Air India Boeing seven eight seven eight या विमानाच्या देखभालीत तुर्की टेक्निकचा काहीही सहभाग नाही, अशा खोट्या गोष्टींना प्रोत्साहन देणं गोंधळ पसरवण्यासारखं आहे, असं स्पष्टीकरण आता तुर्कीनं दिलंय. अपघात झाल्यानं तुर्कीकडून भारताच्या दुःखात सहभागी असल्याची एक्स पोस्टही करण्यात आली आहे. तर बोईंग सेव्हन एट सेव्हन एटच्या मेंटेनन्समध्ये तुर्कीचा काही सहभाग नसल्याचं तुर्कीकडून पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात आलंय. अहमदाबादमधील एअर इंडिया विमान अपघातानंतर अकरा ए ही सीट एकदम चर्चेत आली. अहमदाबाद अपघातात अकरा ए सीटवर बसलेला एकमेव प्रवासी विश्वास कुमार रमेश चमत्कारिकपणे बचावला. त्यामुळेच ही सीट आता लकी सीट म्हणून ओळखली जाते. अनेक प्रवाशांनी विमान प्रवास करताना ही सीट बुक करण्याला पसंती दिली आहे. ही सीट आपत्कालीन मार्गाजवळ असते आणि सामान्यतः जास्त महाग असते. दरम्यान काही प्रवासी जरी मानसिक दिलासा म्हणून ही सीट निवडत असले तरी ही सीट प्रत्यक्ष सुरक्षिततेची हमी देत नाही, असं जाणकारांनी मत मांडलंय. इराण आणि इस्रायल यांनी एकमेकांवर क्षेपणास्त्र डागली. गेल्या तीन दिवसांपासून दोन्ही देशांमध्ये संघर्ष सुरू आहे. इस्रायली संरक्षण दलानं इराणमधील शस्त्रास्त्र कारखान्यांना लक्ष्य केलं आणि नागरिकांना परिसर रिकामा करण्याचा इशारा दिला. त्यामुळे इराण आणि इस्रायलमध्ये मोठं नुकसान झालंय. इराणने दीडशेहून अधिक क्षेपणास्त्र इस्रायलवर डागली, ज्यात तेरा इस्रायली नागरिकांचा मृत्यू झाला आणि तीनशेहून अधिक जखमी झाले. तर इराणने तीन इस्रायली एफ थर्टी फाय विमान पाडल्याचा देखील दावा केलाय. तसंच जर इस्रायलने हल्ले थांबवले तर इराणही थांबेल, अशी प्रतिक्रिया इराणनं दिली आहे. इराणने रविवारी केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यात इस्रायलमध्ये चार लोकांचा मृत्यू झालाय. या हल्ल्यामुळे तेल अवीव परिसरातील इमारती आणि गाड्यांचंही मोठं नुकसान झालंय. दरम्यान इस्रायलने इराणवर व्यापक हल्ला चढवला असून थेट त्याच्या ऊर्जा ऊर्जा उद्योगाला आणि संरक्षण मंत्रालयाच्या मुख्यालयाला लक्ष्य केलंय. दोन दिवसांपूर्वी इस्रायलनं तेहरानच्या वेगानं प्रगती करणारा अणु कार्यक्रम नष्ट करण्याच्या उद्देशानं केलेला अनपेक्षित हल्ला हा होता. डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला कडक इशारा दिलाय. जर इराणने आमच्यावर हल्ला केला तर अमेरिकन सैन्य प्रत्युत्तर देत तुफान हल्ला करेल, जे तुम्ही कधीच पाहिलं नसेल, असा इशारा तर डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलाय. इस्रायलने इराणच्या संरक्षण मंत्रालयावर हल्ला केल्यानंतर ट्रम्प यांनी हा इशारा दिला. तर इराण आणि इस्रायलमधील वाद संपवण्यासाठी ट्रम्प यांनी करार करण्याची देखील इच्छा व्यक्त केली आहे. शनिवारी इराणच्या हल्ल्यात चार जणांचा मृत्यू झाला आणि शंभरहून अधिक जास्त लोक जखमी झाले. इराण आणि इस्रायलमधील संघर्ष तसंच ट्रम्प यांच्या इराणला दिलेल्या धमकीनंतरही इराकमधील अमेरिकन लष्करी तळांवर ड्रोन हल्ला करण्यात आलाय. इराकमधील एन अल असद या लष्करी तळावर तीन ड्रोन हल्ले झाले, पण ते यशस्वीरित्या रोखण्यात आले. ट्रम्प यांनी इराणला धमकी दिली होती, जर अमेरिकेवर हल्ला केला तर गंभीर गंभीर परिणाम होतील. पण ट्रम्प यांच्या या धमकीला न जुमानता इराणनं अमेरिकेसोबतच्या अणु चर्चा देखील रद्द केली आहे. हल्ल्याचे आरोप इराणवर होत असले तरी अद्याप इराणने या हल्ल्याची जबाबदारी घेतली नाहीये. तर दुसरीकडे अमेरिकेने मात्र हल्ल्याचा तपास सुरू केलाय.
इराणच्या हल्ल्यात इस्रायलमध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय, तर चौदा जण जखमी झाल्याची माहिती आहे. तेहरानमध्ये अणुऊर्जा प्रकल्पांना इस्रायलनं लक्ष्य केल्यानंतर तणाव वाढलाय. या हल्ल्यात इराणमधील अठ्ठ्याहत्तर जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर तीनशे वीसहून अधिक लोक जखमी झालेत. इराणने या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं. हल्ले सुरूच राहतील आणि इराणी अणुऊर्जा प्रकल्पांना लक्ष्य केलं जाईल असं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलंय. इस्रायलने इस्फहानमधील इराणच्या अणुऊर्जा प्रकल्पावर हल्ला केला होता आणि या हल्ल्याला इराणने देखील प्रत्युत्तर दिलं. नायजेरियाच्या बेन्यू राज्यातील येलेवाटा शहरात एका गावात हल्ला करण्यात आलाय, ज्यात तब्बल शंभर लोकांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. शेकडो जण जखमी झाले असून अनेक लोक बेपत्ता आहेत. हल्लेखोरांनी अनेक कुटुंबांना त्यांच्या घरात बंद करून जिवंत जाळल्याचाही धक्कादायक प्रकार घडलाय. हा हल्ला करणाऱ्यांची ओळख अजूनही पटलेली नाहीये. बेन्यूमध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चन समुदायांमध्ये जमीन आणि पाण्यावरून संघर्ष होत असतो. या हिंसाचारामुळे अनेक लोकांचा मृत्यू देखील होत आलाय. दोन हजार एकोणीस पासून पाचशेहून अधिक लोकांचे मृत्यू झालेत. ॲम्नेस्टीने नायजेरियाच्या सरकारला हिंसाचारासाठी जबाबदार ठरवलंय. केनियातील राजकीय ब्लॉगर अल्बर्ट ओजवांग यांचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झालाय. ओजवांग यांनी स्वतःला इजा करून घेतली, पण शवविच्छेदन अहवालात त्यांचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचं निष्पन्न झालंय, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. ओजवांग हे एका सीसीटीव्हीत एका अपार्टमेंटकडे जाताना दिसत आहेत, पण त्यानंतर नेमकं काय घडलंय अजूनही अस्पष्ट आहे. त्यांच्या शरीरावर जखमा आढळल्या, त्यामुळे मृत्यूचं कारण अजूनही संशयास्पद आहे. दरम्यान ओजवांग त्यांच्या कुटुंबियांनी न्यायाची मागणी केली असून पोलिसांकडून सीसीटीव्हीच्या आधारे घटनेचा तपास सुरू आहे. अमेरिकन लष्कराच्या अडीचशेव्या वर्धापन दिन आणि राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या एकोणऐंशीव्या वाढदिवसानिमित्त वॉशिंग्टनमध्ये लष्करी संचलनाचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यात अमेरिकन लष्कराची विविध तोफखाना, शस्त्र आणि रणगाडे प्रदर्शन करण्यात आली. सुरुवातीच्या चाळीस मिनिटात या परेडने सतराशे पंच्याहत्तर मधील लष्कराच्या स्थापनेपासून ते एकोणीसशे एक्याण्णवच्या आखाती युद्धापर्यंतचा दोनशे वर्षांहून अधिक इतिहास सादर केला. ए नऊ अकराच्या हल्ल्यानंतर दहशतवादाविरोधी जागतिक युद्धावेळी दहाव्या माउंटन डिव्हिजनच्या सैनिकांनी अफगाणिस्तान आणि इराकमध्ये वीसहून अधिक वेळा सेवा बजावली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिकेत सुरू असलेल्या निदर्शनांना पाठिंबा देण्यासाठी काल शेकडो प्युर्टो रिकन नागरिक जुन्या सॅन हुआनच्या रस्त्यावर उतरले. रिपब्लिकन आणि ट्रम्प समर्थक असलेला गव्हर्नर जेनिफर गोन्झालेस यांच्या ल फोर्टालेझा या कार्यालयासमोर आंदोलक जमले होते. त्यांनी प्युर्टो रिकन, हैती आणि डोमिनिकन रिपब्लिकचे राष्ट्रीय ध्वज फडकवले आणि अमेरिकेतून होणाऱ्या हद्दपारीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
शुभांशु शुक्ला यांना अवकाशात घेऊन जाणारी एक्झिओम चार ही मोहीम हवामानाच्या अनुकूल परिस्थितीमुळे पुढे ढकलण्यात आली आहे. दरम्यान इस्रोने या मोहिमेची नवीन प्रक्षेपण तारीख जाहीर केली आहे. शुभांशु शुक्ला एक्झिओम चार या मोहिमेसाठी प्रवासाची तयारी करतायत. लवकरच भारतीय इतिहासात एक नवीन इतिहास रचला जाणार आहे. एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक्झिओम चार या अंतराळ मोहिमेची तारीख निश्चित करण्यात आली आहे. याचं प्रक्षेपण अमेरिकेच्या फ्लोरिडा इथल्या नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून होणार आहे. स्पेस एक्सच्या फाल्कन नाईन या रॉकेटनं शुभांशु शुक्ला आणि या मोहिमेतील इतर अंतराळवीर प्रक्षेपण करतील.